हॅलो.
हां नमस्कार. कोण?
वंदना भोसलेंचा नंबर आहे?
हां, कोण बोलतोय आपण?
आम्ही सीमा बोके बोलत आहे, जिजाऊ ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष.
हां बोला ना मॅडम.
खेडेकर साहेबांच्या याचा बातमी बघितली.
मग
ते पाहिलं मी त्यामध्ये, तर तुम्ही एकदम का बरं कसं काय एकदम रेकॉर्डिंग वगैरे करून तिथे हे केलंय, व्हायरल केलं ते?
हां, तर काय, एक मिनिट मॅडम. शिवछत्रपतींची तुलना शरद पवार तर नाही झालंय.
तर ते झालंय ना, त्यांनी मोठ्या मनाने, ऐका ना, <clears throat>
ऐक ना, माफी माहित नाही, मोठ्या मनाने उपकार केले नाहीत. मला फोन कशासाठी केलाय?
मी काय म्हणते ऐकून घ्या.
कशासाठी केलाय? मी काय म्हणते, रेकॉर्डिंग केली ना, ती व्हायरल केली, त्याबद्दल गुन्हा दाखल करा माझ्यावर. आमच्या शिवछत्रपतींचा अपमान सर्वसामान्य एक माणूस असेल, तुमचा असता तर हा फोन केला नसता.
शिवछत्रपती तुमचे आमचे काय म्हणते,
तुमचं जर छत्रपती शिवराय असते तर तुम्ही असा फोन केला नसता. आणि जमदाट्या म्हणजे तुम्ही तुमचे फक्त एक मिनिट ऐकून घ्या.
शिवाजी, ऐकून घ्या, साहेबांचं योगदान तुम्हाला माहीत आहे की नाही आहे?
साहेबांचं योगदान साहेबांबरोबर नीट नीट सांगितले, साहेबांना हे करून घ्या, बोलून घे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विकृत इतिहास होता तो
छत्रपती शिवरायांना विकृतपणे शिवाजी शिवाजी करणारे कोण आहेत? पुरुषोत्तम खेडेकर.
शिवाजी नाही, शिवाजी महाराज बोलले आहेत ते त्यामध्ये, ऐकून घ्या,
नाही, मी त्यांना पहिले पण रेकॉर्ड ऐकून घ्या तुम्ही. मला हे असलं फोन करून छपरीगिरी करायची नाही. पुरुषोत्तम खेडेकरची चमचेगिरी करायला आलात का तुम्ही? मी छत्रपतींच्या शिवरायांना, हो तुम्ही शांतपणे बोलायचं ना, तिकडे पोलीस स्टेशनला जायचं आणि गुन्हा दाखल करायचं.
ऐकून घ्या जरा, शांततेने बोला, मी तुमच्यासोबत चांगली बोलते. साहेबांनी मोठ्या मनाने माफी मागितली आहे.
उपकार केले नाहीत, उपकार केले नाहीत, उपकार केले नाही. जिजाऊ ब्रिगेडच्या ह्यासाठी कामं करता का तुम्ही?
मग मग त्या श्रीकांत भारतीयांनी आता ऐकून घ्या, मग त्या श्रीकांत भारतीचं
शिवछत्रपतींचा अपमान करायला? त्याला पण विरोध केलाय, त्याला पण विरोध केलाय. तुला ऐक, तुला माहित नसेल ना, त्याला पण विरोध केलाय तिथं पण आहे. तुझ्या माहितीसाठी कोश्यारी विरोधात आंदोलन निघालं, त्या आंदोलनमध्ये संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनामध्ये मी होते. आमच्यासाठी शिवछत्रपती सर्वश्रेष्ठ आहेत. तुमच्यासारख्या असे पक्षांचे किंवा संघटनेच्या पदांसाठी लालचाटेपणा करत नाही. मला फोन करताना अगोदर माहिती घे आणि नंतर मला फोन करायचं हे करायचं होतं. कुणी दिला का नंबर माझा तुला? तुला काय राईट्स पडले मला फोन करायचा?
काय साहेब धमकी बिमकी नाही आहे.
धमकी द्यायचा संबंध नाही, मला फोन करायचा नाही. तुझ्या साहेब आहे ना तुझ्या तिकडे जा.
हॅलो हॅलो, शांततेने बोल, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हॅलो हॅलो, तुम्ही तू फोन मला का केला? तुझा संबंध काय?
हे बघ, तू अरे तू सांगते का छत्रपती म्हणायला?
म्हणजे तू मला धमकी देते का? तू फोन का केला मला? फोन केला?
आम्ही सगळा अभ्यास करून पूर्ण इतिहास शोधून काढला.
अगं तुला लायकी आहे का तुमची? कसले औषध आहे? निजामाच्या अवलाद आहे तुम्ही.
आणि जे एम भोसलेंचं जेव्हा प्रकरण झालं तेव्हा कुठे गेले होते तुम्ही?
काय कोणता अभ्यास कोणाचा?
जिजाऊंची बदनामी केली एवढी तेव्हा.
तू कुठं होतीस? तू कुठं होतीस?
तुम्ही, आम्ही होतो, आम्हीच उचलून धरलेलं आहे सगळं.
तू कुठं होती? कुठं होती?
आम्हाला नका शिकवू तुम्ही.
कुठं? होय, नमाज पढायला गेली होतीस का?
आम्ही संघटनेने पूर्ण इतिहास काढला, या मनुवाद्यांनी पूर्ण इतिहास शिवाजी महाराजांचा विकृत केलेला.
कोण म्हटलं? कोण म्हटलं? अगं मनुवादी कोण आहे? छत्रपती शिवराय मनुवादी होते, तुला माहिती आहे का?
मराठा सेवा संघाच्या सर्व संशोधकांनी, इतिहासकारांनी शोधून काढलंय सर्व खरा इतिहास.
अगं तू मुस्लिम आहेस का? तू मुस्लिम आहेस का? तू मुस्लिम आहेस का? मुस्लिम आहेस का?
असं असं हा, काय इतिहास तुम्ही केलाय की ठेका घेतलाय का इतिहासाचा?
तुला काय इतिहास माहिती आहे? पिवळी पुस्तकं वाचून आली इथं. छत्रपती शिवराय ते मनुवादी होते ते.
छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे.
छत्रपती शिवराय मनुवादी, छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे मनुवादी होते.
कोण मनुवादी होते? छत्रपती
मनुवादी होते, क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवराय मनुवादी होते. छत्रपती शिवराय महर्षी मनु महाराजांना मानायचे. इतिहास माहिती घे, वाचून घे. पिवळी पुस्तकं 5 रुपयाची वाचून किंवा कुठे छपरी इतिहास.
काय बाई तू बोलते आहे छत्रपती शिवाजी महाराज.
ए थर्ड क्लास बाई, अगं तुला इतिहास माहिती आहे का?
जी बावर जरा बोलताना तो सांगते का मला छत्रपती शिवाजी महाराज मनुवादी आहे म्हणतात म्हणते?
ए तुझी जीबावर निजामाची चाटायला गेलेली बिर्याणी का खाऊन बिर्याणी खाऊन मनुवादी होते. ए चल निघ.
आ संभाजी महाराज मनुवादी आहेत म्हणते.
हाडका खाणे. छत्रपती शिवराय मनुवादी होते, छत्रपती शंभूराजे मनुवादी होते. जा तुला काय करायचे कर, निघ. तुझी पात्रता आहे का?
आणि तू बघ तुझा, चल बंद कर फोन.
तू शानी कोण आहे लागून गेली? हट हाडकी.